प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सव्वीस मार्चच्या भागामध्ये फायनली सावनीचा डाव मुक्तामुळे उधळलेला असतो. ज्या पेपरवरती पॉवर ऑफ अटर्नीवरती साईन घेण्यासाठी तिने आदित्यचा वापर केलेला असतो तो प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होतो एका पेनमुळे. एका पेनमुळे सागरची करोडोची कंपनी कशी वाचणार असते हे या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. पंचवीस मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे आता आदित्य चिडलेला असतो आणि तो सांगत असतो, तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात, मी इकडे तुम्हाला चांगलं बनून आलो होतो, मी चांगलं बनण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याची सुरुवात तुम्ही खोट्याने केलीत. असं म्हणत आदित्य चिडतो, आपली बॅग घेतो आणि तिकडून आपल्या कारमध्ये बसण्यासाठी निघताना तिकडे असलेली करंजी, सागरने बनवलेली करंजी आपल्या हाताने कुस्करतो आणि तिकडून निघून जातो. मुक्ताला खूप वाईट वाटतं. इकडे सावनी रडण्याचं नाटक करत असते. सावनी सांगत असते, बाळा जी गोष्ट ना माझ्याजवळ आहे ते हे लोक माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असतात. मग चिडलेला आदित्य मुक्ताला एक रागारागाचा लुक देतो आणि तिकडून निघून जातो. मुक्ता मात्र विचारच करत बसते, म्हणजे ही सावनी आपल्या मुलाला बिघडवण्यामध्ये किती यशस्वी ठरते खरंच. आता आदित्य निघून गेल्यावरती इकडे सावनी रडण्याचं नाटक थांबवते आणि म्हणते, मुक्ता तुला काय वाटलं, ज्याप्रमाणे सईला तू माझ्याकडून काढून घेतलंस त्याप्रमाणे आदित्यला काढून घेऊ शकशील का? विसर, आदित्य माझा आहे आणि माझाच राहणार आहे. यावरती मुक्ता म्हणते, हो आदित्य तुमचाच आहे आणि तुमचाच राहील, मी म्हणतच नाहीये. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आम्ही सईला सुद्धा कधीच तुमच्या विरुद्ध भडकवत नाहीये, त्यामुळे तुम्ही आदित्यला सागर विरुद्ध भडकवणं बंद करा. यावरती आता सावनी म्हणते, हे बघ माझ्या मुलाला कसं वाढवायचं हे माझं मी ठरवीन, तू या सगळ्यामध्ये मला काही सांगण्याचा प्रयत्न करू नको आणि पुन्हा जर माझ्या आणि माझ्या मुलाच्या मध्ये आलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत सावनी आता मुक्ताला जबरदस्त इशारा देते आणि आता पुन्हा माझ्या वाटेला येऊ नको आणि त्या सागर कोळीला सांग की आदित्यला विसरायचं, आदित्य कधीच तुमचा होऊ शकत नाही. मुक्ता हात जोडते आणि म्हणते, तुम्ही तुमचा राग हा आहे ना हा आदित्यवरती काढू नका, त्याची मानसिक जडणघडण चुकीची घडते, प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते, तुम्ही ना त्याच्या मनामध्ये राग राग भरवू नका, हे त्याच्यासाठी पण चांगलं नाही. मुक्ता हात जोडून आदित्यसाठी विनंती करते, पण माजोरडी सावनी तिकडून निघून जाते. मुक्ता रडायला लागते. माधवी तिला समजवते, मुक्ता रडू नको, सगळं काही ठीक होईल. मुक्ता म्हणते, आई आत्तापर्यंत आपण जो प्रयत्न केला तो आपण शून्यावरती येऊन थांबलो ग, सगळं फिसकटलं. माधवी म्हणते, हे बघ स्वामींवरती भरोसा ठेव, स्वामी सगळं काही ठीक करतील, त्यांना हेच मान्य असेल, पुन्हा शून्यातून प्रयत्न करू आपण, तू नको बरं काळजी करू. मुक्ताला प्रश्न पडतो, हे सगळं सागरला कसं सांगावं? ती घरी येते तोपर्यंत सागर येतो आणि म्हणतो, हा बघा हा कुर्ता मी घालायला काढलाय, कारण आदित्य मला पहिल्यांदाच असं ट्रेडिशनल ड्रेसमध्ये बघेल ना, म्हणून मी हा कुर्ता काढलाय, कसा वाटला तुम्हाला हा कुर्ता, घालू ना मी हा कुर्ता. पण मुक्ताचं काही लक्षच नसतं. आदित्य येणार म्हणून सागर खुश असतो, पण आदित्यसोबत घडलेला प्रकार सागरला सांगायची मुक्ताला हिंमत नसते.
तोपर्यंत तिकडे इंद्रा येते आणि मुक्ताला म्हणते, हे बघ ही साडी नेसून तू तयार हो. त्यावरती मुक्ता सांगते, नको माझ्याकडे आहे मम्मी साडी. त्यावरती इंद्रा म्हणते, मिनी प्रेमाने देते ना, तर ही नको म्हणते आहे. सागर म्हणतो, घ्या घ्या साडी घ्या. आता फायनली मुक्ता जी इंद्राने साडी दिलेली आहे ती साडी घालून तयार होते आणि आता होळीसाठी सगळेजण यायला निघतात. त्याच्या आधीच माधवी, मिहिका आणि पुरुषोत्तम येऊन यांनी होळीची सगळी सजावट केलेली असते आणि होळीची पूजा चालू असते. नंतर कोळी फॅमिली येते. मुक्ता छान तयार होऊन येते, स्वाती, लकी आणि सगळेच जण, मिहिका सुद्धा असते. तोपर्यंत सगळ्यांचं लक्ष आता होळीकडे जरी असलं तरी सागरचं लक्ष होळीकडे लागत नसतं. तो फक्त आणि फक्त आदित्यच्या येण्याची वाट पाहत असतो आणि मुक्ताचं लक्ष हे सागरकडे असतं. म्हणजे आदित्य येणार नाही हे मुक्ताला माहिती असतं, त्यामुळे सागरला कसं समजवावं हे तिलाच कळत नसतं. आणि आदित्य येणार म्हणून सागरच्या जुन्या आठवणी सगळ्या जाग्या होत असतात. कशा पद्धतीने आपण त्याला चिंबोरीचा रस्सा नेऊन दिला, त्यासाठी जोकर बनलो आणि त्याला खात्री असते की काहीही झालं तरी आदित्य आज मला भेटायला येणार म्हणजे येणारच. पण इकडे मुक्ताला माहिती असतं घडलेला प्रकार. घडलेला प्रकार तिला माहीत असल्यामुळे आज काही आदित्य आणि सागरची भेट होत नाही असा ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता लक्की सगळ्यांचे फोटो काढत असतो. सागर, मुक्ता आणि सई तिघांचे फोटो सेशन चालू असताना इकडे आता होळीला सगळेजण नमस्कार करतात, होळीचं पूजन करतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तितक्यात आता लाल कलरची आदित्यची कार येऊन उभी राहते. कारच्या लाईट्सकडे सागर पाहतो आणि धावत पळत कारच्या दिशेने जातो. आदित्य आला, आदित्य आला म्हणून तो खुश झालेला असतो आणि फायनली आदित्य खरंच आलेला असतो. आता आदित्य आलेला असतो तो वेगळ्या कारणासाठी. आदित्य ज्या वेळेला पाऊल बाहेर टाकतो त्याच वेळेला त्याला सावनीसोबत घडलेला संवाद आठवतो. सावनीने त्याला सांगितलेलं असतं की काहीही झालं तरी हे पेपर घेऊन तू सागर पप्पांकडे जा आणि याच्यावरती सही घेऊन ये. सही घेतल्याशिवाय तू तसाच परत येऊ नको. आदित्य बोलतो, काय आहे याच्यामध्ये? यावरती सावनी सांगते, हे बघ तू ना त्याचा विचार करू नकोस, तू फक्त इतका विचार कर की या पेपरवरती सही केल्यावरती त्याने आपल्याला आत्तापर्यंत दिलेल्या त्रासाचा आपण बदला घेतोय आणि हा बदला आपला पूर्ण होईल. यावरती आदित्य म्हणतो, पण मी त्यांना काय सांगू की कसले पेपर आहेत, कशावरती सही करायची आहे? सावनी त्याला सांगते, हे बघ तू सांग की हे शाळेचे पेपर आहेत, पप्पा म्हणून तुम्हीच माझी सही करायची आहे, असं म्हणत तू त्यांची सही घे. आणि ही सही घेण्यासाठी आदित्य आलेला असतो. आदित्य आपल्या बॅगमध्ये पेपर घेऊन बॅग घेऊन खाली उतरतो. सागर खुश होतो, आदित्य आला. इकडे आता सगळाच कोळी परिवार खुश होतो. त्यावेळेला स्वाती म्हणते, हा आपला आदी आहे ना, किती मोठा झाला. इतक्या वर्षाने आदीला पाहिल्यावरती सगळा कोळी कुटुंब वेडेपिसं होतं आणि आदीच्या भोवती फेर मारायला लागतं. पण मुक्ताला नुकताच घडलेला प्रकार आठवतो, आदित्यने दिलेला धमकी आठवते आणि मग हा आला कसा? मुक्ताला टेन्शन येतं, पण दुसऱ्या क्षणाला तिचं टेन्शन आनंदामध्ये बदलतं, कारण कोळी कुटुंबाचा आनंद बघून ती विचार करते, बरं झालं इतक्या वर्षांनी बाप लेकांची भेट झालेली आहे.
फायनली सगळा कोळी परिवार आदित्यच्या जवळपास येतो. सागर म्हणतो, आधी आधी तू आलास, मला खरंच तुला खूप भेटायचं होतं, बरं झालं बाळा तू आलास, असं म्हणत तो आदित्यला मिठी मारतो आणि म्हणतो, आई बघ मम्मी आला, आधी आला, असं म्हणत सगळ्या कुटुंबाला आधीची पुन्हा एकदा नव्याने ओळख करून देतो. हात धरून सगळ्यांच्या समोर आधीला आणतो आणि मात्र सगळेजण आधी आधी असं म्हणत आधीभोवती फेरा घालायला लागतात. मुक्ताला खूप आनंद होतो. फायनली कोळी कुटुंब पूर्ण झालेलं असतं. एकट्या आधीच्या नसल्याने कोळी कुटुंबामध्ये असलेली एक पोकळी भरून निघालेली असते. त्यावरती स्वाती म्हणते, मला ओळखलंस का? मी स्वाती अत्तू, ही कोमल अत्तू, हा लकी काका, असं म्हणत सगळ्यांची ओळख करून मग इंद्रा आता मस्तपैकी कोळी गाणं लावते. कोळी गाणं लावून सगळेजण कोळी गाण्यावरती कोळी डान्स करायला लागतात आणि आता आधी पण त्यांच्यासोबत फेरे धरतो. सगळं छान वातावरण असतं. मग आता सागरने खास बनवलेल्या करंज्या तो आधीला देणार असतो. आता मात्र इकडे होळीचं पूजन होतं. मुक्ता सांगत असते, बाप लेकाची भेट घडवलीस आणि त्यांच्यामधलं प्रेम असंच ठेव, असं म्हणत मुक्ता आता होळी मातेला नमस्कार करते. इकडे आदी आणि सगळेजण छानपैकी एन्जॉय करत असतात, एकमेकांशी फेर धरून नाचत असतात आणि आदी हे खरं तर मनापासून एन्जॉय करत असतो. मग आदीला घेऊन सागर एका बाजूला येतो आणि त्याला म्हणतो, आठवते करंजी, आणि त्याला स्वतःच्या हाताने करंजी भरवतो. तितक्यात तिथे सई येते आणि पप्पा त्याला एकट्यालाच करंजी का, मला नाही का तू करंजी भरवणार? मग आता सईला सुद्धा तो करंजी भरवायला लागतो आणि दोघं बहीण भावंडांना एकत्र बघत मुक्ता आणि सागर खूप खुश होतात. तोपर्यंत सावनी सांगत असते, बघ आता मी जे सांगितले ना ते कसं पूर्ण होतंय ते. सावनी हर्षला म्हणते, आत्तापर्यंत त्या पेपरवरती सह्या झाल्या असतील. हर्ष म्हणतो, तुला काय वाटतं? म्हणजे सागर आहे चाइल्डिश, पण तो काही आदित्य इतका लहान नाहीये की आदित्यने म्हटला पेपरवरती सही कर आणि सही करायला. यावरती सावनी म्हणते, नाही चाइल्डिश नसेल पण भावनिक नक्कीच आहे. ज्या वेळेला स्वतःचा मुलगा बापाच्या ठिकाणी त्याची सही मागेल ना तेव्हा डोळे बंद करून तो सही करेल, लिहून ठेव, असं म्हणत कॉन्फिडंट असलेल्या सावनीला माहिती नसतं की सगळा खेळ आपल्या म्हणण्याप्रमाणे चालू नसतो, सगळं आपण ठरवतो तसं होत नसतं. नियती पण वरती काहीतरी बसलेली असते आणि तीच नियती आयत्या वेळेला त्या पेपरवरती सही करण्यापासून सागरला थांबवणार असते. इकडे मनामध्ये मांडे खात हर्ष आणि सावनी पेपरची वाट पाहत असताना इकडे आदित्य सागरच्या इकडे येतो आणि तो म्हणतो, पप्पा. त्यावरती सागर म्हणतो, ही ऐक ऐकण्यासाठी मी किती तरसलो होतो तुला माहिती आहे का? मी तुझी वाट पाहत होतो, इतके वर्ष दर होळीला मला तुझी आठवण यायची. सागर भाऊक बोलत असतो, पण आदित्यच्या डोक्यामध्ये असतं की आईने आपल्याला पेपर दिलेत, या पेपरवरती याची सही घ्यायची आहे. तो पटकन पेपर काढतो आणि म्हणतो, पप्पा याच्यावरती सही करा. लांबून मुक्ता हे सगळं पाहत असते. त्यावेळेला मात्र आता इकडे सागर म्हणतो, बाळा अरे कसले पेपर, म्हणजे आत्ता या ठिकाणी तू कसले पेपर आणलेले आहेस? आता पेपर वगैरे राहू दे, मला ना तुला डोळे भरून बघू दे, असं म्हणत तो पुन्हा मिठी मारतो आणि कोळी कुटुंब हे सगळं दृश्य पाहत असतं. त्यावेळेला आता मुक्ता पाहते की आदित्य कसले तरी पेपर देतोय आणि त्या पेपरवरती सागरला सही करायला सांगतोय. बाकी कोणाचं लक्ष नसतं, पण सागर सही करताना मुक्ता पाहत असते, पण ती जवळ येत नाही कारण आदित्यचा राग करत असतो.
त्यामुळे मुक्ता लांबून हे बघत असताना अचानकपणे सागरच्या हातात पेनच नसतो. अरे बापरे, पेन कुठून आणायचा म्हणून सागर इकडे तिकडे सगळ्यांना पेन मागायला जातो आणि फायनली एक पेन मिळतो, कारण होळीला सगळ्यांनी वेगळे कपडे घातल्यामुळे कुणाच्याही पॉकेटमध्ये पेन नसतो. फायनली एक पेन मिळाल्यावरती सागर त्या पेनाने सही करायला लागतो. सागर ज्या वेळेला पेनाने सही करायला लागतो तो पेन बंद असतो. मग सागर इकडे तिकडे पेन आहे का, पेन आहे का म्हणून फिरत असतो. त्यावेळेला लकी म्हणतो, काय दादूस, अरे ह्या प्रसंगी पेन कोण आणणार आणि तुला कशाला पेन पाहिजेत? त्यावरती आता इकडे लगेचच आदित्य सांगत असतो, माझ्या शाळेचे पेपर आहेत आणि त्यांच्यावरती बाबा म्हणून मला तुमची सही हवी आहे. आता मात्र सागरला काहीही करून सही करायचीच असते. सागर म्हणतो, एकदा तुला माहिती आहे ना की मी तुझा बाबा नको म्हणून तू एन ओ सीवरती माझी सही घेतली होतीस आणि बाबा म्हणून हर्ष अंकलचं नाव लावलं होतंस. आज तुला बाबा म्हणून माझी सही हवे, मला किती आनंद झालाय म्हणून सांगू तुला मी. असं म्हणत सागर पेन शोधतोय, पेन शोधतोय, पण पेन काही सापडत नाही. सावनीचा हा पण प्लॅन फ्लॉप होतो. पहिल्यांदा पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर मुक्ताने चहा सांडल्यामुळे खराब झालेले असतात. दुसऱ्या वेळेला पेन न मिळाल्यामुळे आणि पेन चालत नसल्यामुळे त्या पेपरवरती सही होणं पूर्णपणे राहून जातं. गडबडीमध्ये सागरची सही घेण्याचा सावनी हर्षचा प्लॅन फ्लॉप होतो. फायनली सावनी चिडते आणि तो राग करण्यासाठी ती आता दुसऱ्या दिवशी धुलिवंदनच्या दिवशी आता पुन्हा एकदा कोळी कुटुंबाकडे येते. त्यावेळेला सागर आता मुक्ताला प्रपोज करत असतो. सागर मुक्ताला सांगतो, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये खूप आनंद आणलात आणि माझ्या आयुष्य सगळं पूर्ण केलं, माझ्या कुटुंबाला क्षणात आपलंसं केलं, तुमचे जितके आभार मानू तितके थोडे आहेत आणि I love you असं म्हणत सागर फायनली मुक्तावरचं प्रेम व्यक्त करतो. त्यावेळेला सावनी सांगते, बघितलंस आधी, म्हणजे तुझ्या पप्पांना तुझ्याबद्दल माझ्याबद्दल काही वाटत नाहीये, त्यांची असलेली ही नवीन बायको आहे ना, तिच्या प्रेमामध्ये ते आकंठ बुडालेत. मग काय, आदित्यला तेवढंच हवं. आदित्य रागारागात निघतो. त्यावेळेला सागर म्हणतो, आधी आधी बाळा थांब ना, अरे थांब, कुठे चाललास? यावरती आधी म्हणतो, मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, ही तुमची बायको आहे ना नवीन, हिच्यावरतीच तुमचं प्रेम आहे ना, हिच्यावरतीच आकंठ प्रेम करत राहा, मी चाललो. यावरती सागर म्हणतो, काय बोलतोयस तू, माझं मुक्तावरती अजिबात प्रेम नाहीये असं सागर बोलतो. तरीसुद्धा आदित्य तिकडून निघून जातो. पण माझं मुक्तावरती प्रेम नाही हे बाजूला उभी असलेली मुक्ता ऐकते. ती रागारागात समोर येते, खाडकन एक सागरच्या थोबाडीत देते आणि ती म्हणते, म्हणजे मी या सगळ्याला प्रेमाची गोष्ट समजत होते, पण आजपासून मी फक्त आणि फक्त सईची आई म्हणूनच या कोळी कुटुंबात राहणार असं म्हणत मुक्ता आपला निर्णय सांगते. सगळ्यात मोठी चुकी आता सागरकडून घडलेली असते. सागर या चुकीला कसं दुरुस्त करणार, मुक्ताचं मन पुन्हा कसं वळवणार, हे पाहणं रंजक ठरणार.